यहोवा परमेश्वर म्हणतो, जर तुम्ही माझ्या यहोवा या नावाला स्तुती आराधना देणार नाही तर मी पृथ्वीच्या पाठावरून सर्व काही नष्ट करेन. सफन्या अध्याय एक ओवी एक ते सहा व चौदा ते अठ्ठावीस. यहूदाचा राजा आमोन याचा मुलगा योशिया, कुशी याचा मुलगा सफन्या याच्याकडे यहोवा देवाचे वचन आले. यहोवा परमेश्वर म्हणतो, मी पृथ्वीच्या पाठीवरून सर्व काही नष्ट करेन. मी मनुष्य व पशु नष्ट करेन, आकाशातले पक्षी व समुद्रातले मासे आणि दुष्टासुद्धा अडखळले मी नष्ट करेन, आणि मनुष्यातला मी पृथ्वीच्या पाठीवरून छेदून काढेन. आणि मी आपला हात यहूदावर व यरुशलेमेतल्या सर्व राहण्यावर लांब करेन, आणि बालमूर्तीचे शेष व याजकासुद्धा पुजारी याचे नाव मी या स्थानांतून छेदून टाकेन, जे धाब्यावर बसून आकाशातल्या सैन्याचे म्हणजे सूर्य, चंद्र, तारे याचे भजन करतात त्यांना, आणि जे यहोवाचे भजन करतात, यहोवाची शपथ वाहतात आणि आपल्या राजाची, आणि जे यहोवा देवाचे अनुकरण करण्यापासून मागे फिरले आहेत आणि त्यांनी यहोवा देवाला झटून शोध केला नाही व त्याला विचारलेही नाही, त्यांना या स्थानांतून छेदून काढेन. आपण एकच यहोवा देवाची स्तुती आराधना करतो काय? तर तसे करण्यास आपण शिकवतो काय? का त्याचे अनुकरण करण्यापासून फिरले आहोत? सावधान, कारण यहोवा देव म्हणतो, जे लोक असे करीत करतील त्यांना मी छेदून टाकेन. यहोवा देवाचा मोठा दिवस जवळ येत आहे, तो जवळ आहे आणि फार त्वरा करतो. तेथे वीर दुःखाने ओरडतात. तो दिवस क्रोधाचा दिवस, पीडेचा व संकटाचा दिवस, उजाडीचा व ओसाडीचा दिवस, अंधकाराचा व काळोखाचा दिवस, आभाळाचा व दाट अंधकाराचा दिवस. आणि यहोवा देव म्हणतो, त्यांनी माझ्या आज्ञा व नियम पाळले नाही, म्हणून मी मनुष्यावर पीडा आणीन, तेव्हा ते आंधळ्यासारखे चालतील, कारण त्यांनी यहोवा देवबाप विरुद्ध पाप केले आहे. त्याचे रक्त धुळीसारखे ओतले जाईल व त्याचे मांस विष्ठेसारखे फेकले जाईल. यहोवा देवाच्या क्रोधाच्या दिवशी त्याच्याजवळ असलेले सोने किंवा रुपे त्यांना सोडवू शकणार नाही, परंतु यहोवा देवाच्या आवेशाच्या अग्नीने सारी पृथ्वी खाऊन टाकली जाईल.
जे यहोवा देवाने सांगून ठेवले आहे ते आज तो करीत आहे. आणि तो म्हणतो, देशात सर्व राहणाऱ्यांचा त्वरित अंत करीन. आताही आपण आपल्याबरोबर ही वेळ येऊ नये म्हणून एकच यहोवा देवाला भजूया व तसेच लोकांना शिकवूया, म्हणजे आपल्यावर हे सर्व यहोवा देव येऊ देणार नाही. सफन्या अध्याय दोन ओबी एक ते सात. यहोवा देव सफन्याला म्हणतो, मानवजातीने पश्चाताप केल्यास क्रोधाचा दिवस चुकवता येईल. यहोवा देव म्हणतो, हे निर्लज्ज राष्ट्रा, तुम्ही एकवट व्हा, एकत्र जमा, ठराव प्रसवेल आणि दिवस भुसासारखा उडून जाईल. त्यापूर्वी यहोवा देवाचा संतप्त क्रोध तुम्हावर येईल, त्यापूर्वी तुम्ही सर्व एकत्र जमा. पृथ्वीतल्या सर्व नम्र जनांनो, ज्या तुम्ही यहोवाचे विधी पाळले आहेत ते तुम्ही यहोवा देवाला शोधा, न्यायी पण शोधा, नम्रता शोधा. कदाचित यहोवा देवाच्या क्रोधाच्या दिवशी तुम्ही लपवले जाल व वाचाल. पलिष्टी, मवाबी, अम्मोनी, कुशी व अश्शूरी यांना यहोवा देव म्हणतो, मी शिक्षा करीन, कारण गज्जा टाकलेली अशी होईल आणि अश्वलोक ओसाड पडेल. समुद्रतीराच्या राहणाऱ्यांना, करेती राष्ट्राला हाय आहे. यहोवा देवाचे वचन तुमच्या विरुद्ध आहे. अरे कनाना, पलिष्ट्याच्या देशा, मी तुला असा नष्ट करीन की तुझ्यात कोणी रहिवासी राहणार नाही. आणि समुद्रतीराचा प्रांत मेंढपाळाच्या झोपड्या आणि कळपाचे वाडे असे असलेली कुरणे असा होईल, तर तेथे घरे राहणार नाही. परंतु जर तुम्ही यहोवा देवाची स्तुती आराधना कराल व त्याच्या आज्ञा व नियम पाळाल व त्याच्या उदरनिर्वाहासाठी मेंढरे चारणारे मेंढपाळासारखी साठी कळपाचे वाडे होतील आणि मेंढरे चारण्यासाठी मी त्यांना कुरणे असा होईल. यहूदाच्या घराण्यातल्या उरलेल्या जे यहोवा देवाची स्तुती आराधना करतील त्यांच्यासाठी मी हे सर्व करीन व ते आपले कळप चारतील व संध्याकाळी ते आपल्या घरात निसतील. कारण यहोवा देव यहूदाच्या घराण्याची भेट घेईल आणि त्याचे पाणाव केलेले परत आणेल. आपण सुद्धा एकच यहोवा देवाला भजूया व त्याच्या आज्ञा व नियम पाळूया, म्हणजे जे अरिष्ट यहोवा देव आपणावरून दूर करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.